नाव सर नाव घेते.
सगळेच म्हणते. सगळ्याच सरांना माहित आहे.
सर नाव घेते. मागे सर म्हणे की आजी जेव्हा पहिली का दुसरीत होती म्हणे, इथं बसून राहे म्हणे.
असं बाजूला बसायला नाही म्हणतो, अशी शेव टाकायची ना बसून राहायची खुर्ची टाकून सन्या, नाही तर खाली बसून राहायची. बँकेमध्ये आले लोक विचारे, तुम्ही येते कोठी आल्या म्हणून म्हणे, तर का करू आता, आलो म्हणलो शाळा शिका, पहिलं नाही शिकलो.
नाही नाही नाही. मग अशाच मी आता तुमच्यासारख्याच प्रेरणा घेऊन नाही का मी गावातही असा प्रकल्प चालू केला.
हो ना, बरोबर आहे ना.
की आजी म्हणजे आई वडील तर ते काही कामाचे नाही.
कामाचे नाही.
म्हणजे ते आपल्या कामात राहते, काही ना काही शेती याच्या कोणी हे राहते.
हो.
तर आजी किंवा आजोबा ते एक राहते का आपल्या नाती नातूंवर थोडंसं विशेष लक्ष देते.
हो. मग.
त्याच्यासाठी विचार केलो आणि तसंच भेटी गिटी चालू आहे. मागे बोलवलं होतं शाळेत एक. शाळेत घेऊन या म्हटलं होतं.
का करू आता?
नाही, ते यायले नाही.
का करू?
नाही, ते अनुष्का यायला सांगितलं होतं आजीले वगैरे शाळेत घेऊन ये म्हणून.
हो का?
हो.
मला नाही म्हणले बाबा.
आले होते ना, जवळपास 20-25 जण आले.
हो का? मला नव्हता माहित. हे म्हणे आता
म्हणजे हेच समस्या नाही का, तुमच्यासारख्या इतरांना तुमच्यासारख्या प्रेरणा भेटते, जसे संस्कारची आजी, ते पण नातवाले घेऊन येऊन बोलत बसते.
हो. हो का?
चांगलं आहे.
आता मला तेवढा नव्हता माहिती, ते नाही म्हणली. बाबाले बोलवत आहे शाळेत अशी म्हणली.
नाही, बाबाला नाही. बाबा, आम्ही ते बाबाला ते यायला बोलते, ते भेटत राहते म्हणा बाबा रस्त्यावर, रस्त्याने भेटत राहते, घेऊनच राहते. <laughs> आहे का? कुठं आहे? झोपून आहे, आराम आराम. आता ते का?
आंघोळ केली का बाई अनु? कपडे गिपडे
ये म्हणा, आज ये म्हणा. नाही, मला वाटतं हे याच्यामुळे झाला असेल फरक. मॅडम आता
तिला कसा का धक्का बसला आणि होते का राहते राहते ना कोण एक एक दिवस नाही का ते आता काल मी तिले काहीच नाही म्हणलं.
कुठे गेली प्रांजली?
आहे. हे रोजानं हे तिच्याकडे.
का म्हणते? इले आणत जा ना तू.
आजी कशी आहे लढते, तुम्ही का करू?
तिच्या मनात आला ना आपल्याला सवारते. आणि ज्या दिवशी मूड नाही वागला त्या दिवशी का ना आता काही कराल तरी ते काही.
तुझा घर कोणाकडे? चल बरं, तुझ्या आजी आजोबा.
तिकडे आहे तुझ्या.
नाही.
आजी गेली नाही का आत्ताच?
आजकाल गेले ना आता.